कोपरी पाचपखाडीत मागील बावीस वर्षात रोजगाराच्या संधी तरुणांना उपलब्ध झाल्या नाहीत हे दुर्दैव - केदार दिघे. काहीजण स्वतःला विकास पुरुष म्हणून घेण्यासाठी काँक्रीटचे रस्ते व बिल्डरांना फायदा करून देणारी धोरणे राबवत आहेत. मात्र सर्वसामान्य गरीब कुटुंबातील तरुणांना कोपरी पाचपाखाडी आणि ठाणे शहरात मागील काही वर्षात ते रोजगाराच्या संधी उपलब्ध करू देऊ शकले नाहीत. राज्याच्या सर्वोच्चपदी जाऊनही त्यांना या भागात रोजगाराच्या संधी आणता आल्या नाहीत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्यात ते पूर्णपणे अपयशी असून असं नेतृत्व ठाणेकरांनी या निवडणुकीत राजकीय पट पटलावरून हद्दपार करावे असे आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार केदार दिघे यांनी मतदारांना केले आहे. काहीजण स्वतःला जनतेचा मसिहा समजतात, मात्र सर्वसामान्य जनतेसाठी मागील पंधरा वर्षात सत्तेत असतानाही कोणती विकास कामे केली याचा लेखाजोखा ते देऊ शकत नाहीत. फक्त सिमेंटचे रस्ते, बिल्डरांना फायदा होईल अशी धोरणे, कोटी कोटीची टेंडर म्हणजे विकास नाही हे त्यांना आता कुठेतरी सांगायची वेळ आली आहे. सर्वसामान्य माणसाला उत्तम दर्जाचे आरोग्य, तरुणांना नोकरी व रोजगाराच्या संधी या भागात उपलब्ध करून देण्यात ते पूर्णपणे अपयशी ठरले आहेत. खरं तर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पोहोचल्यानंतर या भागासाठी त्यांनी रोजगार संधी उपलब्ध केल्या नाहीत हे दुर्दैव असून येथील जनतेने आणि तरुणांनी आता यातून शिकण्यासारखे आहे. मतदारांनी या निवडणुकीत आता बदल घडवण्याची गरज आहे. येथील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देईल आणि जनतेला दिलासा देईल असेही केदार दिघे यावेळी म्हणाले.
नुसतं हजुरी नव्हे तर गेले दहा दिवस या ठाणे विधानसभा क्षेत्र म्हणजे कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये जाऊन घरोघरी जातोय. याच्यापाठचं कारण असं आहे की दिघे साहेब हे सदैव उभं आयुष्य त्यांनी जनतेमध्ये काढलं, लोकांमध्ये काढलं आणि तेच आशीर्वाद मिळवण्याकरता आणि जो पाठिंबा, जे आत्मीयता, जी आपुलकी मला या गेल्या दहा दिवसात दिसलेली आहे त्या अनुषंगाने हा विचार होता की आपण पदयात्रा आणि जनसंवाद साधू. हे बघा, नुसतं मुस्लिम किंवा शीख किंवा मुस्लिम मराठी असा हा विषय नाहीये. विषय असा आहे की लोकांना स्वतःच्या आयुष्यामध्ये एक बदलाव हवाय. आपण ह्या ज्या ठिकाणी आहोत किंवा हजुरीमध्ये असाल किंवा उद्या सीपी तलाव असेल, तुमचं रामनगर असेल, अंबिकानगर असेल, तुम्ही कुठे किसन नगर असेल, कुठेही जा, कोपरी गावात जा, तिकडे लोकांच्या आयुष्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. हे लोक जे म्हणतायत की आम्ही विकास केला, तो विकास रस्त्यांचा केला, पण लोकांच्या आयुष्यातला विकास झालेला नाही. लोकांनी जो संघर्ष साधलेला आहे आज गेले पंधरा वीस वर्ष, तो त्यांच्या मुलाबाळांनी पुन्हा एकदा संघर्ष त्यांच्या आयुष्यात करू नये असं मला वाटतं. शंभर टक्के परिवर्तन व्हायला पाहिजे, कारण की ज्या लोकांना खोट्या तुम्ही फक्त स्वप्न दाखवली, पंधरा वीस वर्ष विकासाच्या नावावरती फक्त वरती खोटी स्वप्न दाखवून त्यांना बोलवलं, मला असं वाटतं लोक कंटाळलेली आहेत. मग ती क्लस्टरची योजना असो जिकडे लोकांच्या हक्कांच्या घरामधनं त्यांना काढण्याचं म्हणताय, पण त्यांच्या त्यांना विश्वासात न घेता एखादी योजना राबवली जाते. डम्पिंग ग्राउंड सारखा मोठा विषय आहे, जिकडे त्या दुर्गंधीमुळे लोकांना त्रास होतोय, तिकडे मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल, म्हणजे ह्या गरीब घरातला मुलगा जेव्हा तो म्युनिसिपालिटी शाळेमध्ये जातो त्यावेळेला त्या शाळेची परिस्थिती पण चांगली नाही म्हणून त्याला ते भोगावं लागतं. इथल्या महिला सुरक्षित नाही, असे इत्यादी विषय आहेत. खास करून एम I D सीचा जो विषय आहे, जिकडे इंडस्ट्रीज बंद झाल्या, त्या इंडस्ट्रीज बंद होताना तुम्ही कोणती उपाययोजना केली नाही. कॉर्पोरेट ऑफिसेस झाल्यावरती तिथले स्थानिक मुलं जे वेगवेगळ्या श्रेणीत शिकतात त्यांना तिकडे नोकऱ्या नाहीत, हे अत्यंत दुर्दैव आहे. धनशक्तीचा वापर नक्कीच होत आहे, पण मला असं वाटतं लोकांनी जर का लोकांच्या हक्काचे पैसे आहेत, हे कोण स्वतःच्या ग- खिशातले टाकत नाहीत. ज्या भ्रष्टाचारातला पैसा जो काही या ठाणे महानगरपालिकेमधून निघाला तो जर का लोकांच्या पदरी पडणार असेल तर अतिशय आनंद आहे. पण लोकांनी हे विचार करावा की जो वीस वर्षात जे काय संघर्ष त्यांनी केलाय, जे काय घाणेरड्या परिस्थितीत ते राहत आहेत, तिथनं जर का त्यांना बाहेर यायचं असेल आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल तर हे परिवर्तन घडणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, लाडकी बहीण योजना एकीकडे म्हणतायत, पण बहिणींना तुम्ही सुरक्षा देऊ नाही शकत. एकीकडे बहिणींना तुम्ही तीन हजार रुपये देताय, पण त्यांच्याच घरातनं टॅक्सच्या माध्यमातून, महागाईच्या मा- माध्यमातून तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपये जाताय. ती बहीण त्या तीस तीन हजार रुपयामध्ये करणार तर काय काय करणार, कसं आपला संसार सांभाळणार, हा एक मोठा प्रश्न आहे. पण जर का त्या बहिणीला तीन हजार रुपये तिच्या हक्काचे मिळत असतील, कारण की हा पैसा हा गव्हर्नमेंटचा पैसा आहे.